माझ्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसच्या कोणी कुत्र्यांना घुसायचा प्रयत्न केला गाडून आमच्या रोडवर तुम्हाला की मग शिवसेना काय म्हणजे गुंड कोणाला म्हणायचं मुख्यमंत्र्यांना गुंड म्हणायचं की त्यांच्या आमदाराला गुंड म्हणायचं होम मिनिस्टरला गुंड म्हणायचं कि त्यांच्या नेत्यांना गुंड म्हणायचं त्या संजय गायकवाडवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कोणत्याही हलतीत झाला पाहिजे खास इसकरणार आहेत यांना अजिबात सोडायला नाही पाहिजे या काँग्रेसवर सगळ्यांनी जाहीरपणा याचा निषेध केला पाहिजे काँग्रेसचा दोन दो वर्षानंतर मुख्यमंत्री आता जिल्ह्यात आहेत बुलढाण्यात आहेत आणि असं असताना काँग्रेस कोण निषेध केला जाऊ शकतो मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रमामध्ये सव्वीस मार्कांचा लोकार्पण सोहळा आहे जे सगळ्या समाजाचे दैवत आहेत दुसरा कार्यक्रम मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा गोरगरीब शेतकरी शेतमजूर बैलांचा कार्यक्रम आहे माझ्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसच्या कोणी कुत्र्यानं घुसायचा प्रयत्न केला तिथंच गाडून टाकेन मुख्यमंत्री अरे पाय सोडा तुम्ही आमच्या रोडवर पाय ठेवून दाखवा तुम्हाला समजल की मग शिवसेना काय आहे राहुल गांधी तुम्ही जे वक्तव्य केलं वक्तव्यात काँग्रेस करू द्या ना माझं आमचं तेच म्हणणं आहे की हे आंदोलन का करतात मला सगळ्या मागासवर्गीयाचं आदिवासींचं ओबीसीचं सगळ्या धर्म समाजाच्या लोकांचं आरक्षण संपवणाऱ्या राहुल गांधीचं समर्थन करून राहिले ज्या समाजाने यांना मतदान मोठं केले यांचे आमदार केले खासदार केले मंत्री केले त्या समाजाच्या विरोधात भूमिका घेऊन आले ना त्याचा निषेध करून म्हणजे मी ते खरं बोलायचा निषेध करून आले ना करा ज्या दिवशी हे तुमचं खरं रूप ज्या आज लोकांना कळलेलं आहे ही जनता तुम्हाला मतपीठातून उत्तर दिली हे पक्षाची भूमिका आहे तुमची स्वतःची वैयक्तिक हे जे माझं स्टेटमेंट आहे माझं वैयक्तिक मत आहे म्हणजे गुंड कोणाला म्हणायचं मुख्यमंत्र्यांना गुंड म्हणायचं की त्यांच्या आमदाराला गुंड म्हणायचं होम मिनिस्टरला गुंड म्हणायचं की त्यांच्या नेत्यांना गुंड म्हणायचं महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्रासोबत छेडखानी करणं बरोबर नाही हे जे सत्ताधारी आहे यांना दंगल करायची आहे आणि याला कोणत्याही हालतीत दंगल करायची आहे कारण एकमेव तेवढाच एक थे पर्याय त्यांच्याकडे राहिलेला आहे दंगलीचा जेणेकरून असं त्यांना वाटतं की ते सत्तेत येतील खबरदार महाराष्ट्राला इजा केली तर अजिबात महाराष्ट्र तुम्हाला कोणालाही माफ करणार नाहीये त्या संजय गायकवाडवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कोणच्याही हालतीत झाला पाहिजे आणि काही करून झाला पाहिजे आणि पोलिसांना पण मी म्हणते की मोठो गुन्हे दाखल करा सु मोठो गुन्हे दाखल करा महाविकास आघाडीचं सरकार उद्या येत आहे मला असं वाटतं निदान मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होम मिनिस्टर नाही करत आहे तर निदान तिथले जे पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांनी तरी जबाबदारीनी वागलं पाहिजे आणि या आमदारावर गुन्हे दाखल केले पाहिजे